शेतकऱ्यांचा उद्रेक कवीच्या काव्यात. आंदोलक कवी संदिप जगताप यांनी SBN मराठीकडे मांडली शेतकऱ्यांची व्यथा. शेतकरी संपाच्या पहिल्या बैठकीपासून साक्षीदार, संपातील सक्रिय कार्यकर्ते आणि भुईभोग या कविता संग्रहातून सर्व महाराष्ट्राला सुपरिचित असणारे चिंचखेड नाशिकचे शेतकरी कवी संदिप जगताप यांनी संपाच्या निमित्ताने शेतकऱ्यांच्या व्यथा वेदना SBN मराठीकडे मांडल्या.
तो मरण ठरलेलंच, उन्हाळा असो की पावसाळा, शेतकऱ्यांसाठी दुःखाचं धरण भरलेलंच. पिकापेक्षा जास्त वाढलं तर कधी कधी, पिकापेक्षा जास्त वाढलं तर कधी कधी पिकासह उपटून काढतो आम्ही वावरामधलं तण. पिकापेक्षा जास्त वाढलं तर कधी कधी पिकासह उपटून काढतो आम्ही वावरामधलं तण, पण मातीत गुंतून बसलेलं आम्ही कधीच उपसून काढत नाही मन. पण मातीत गुंतून बसलेलं आम्ही कधीच उपसून काढत नाही मन. हे चांगलंच ठाऊक आहे तुम्हाला, हे चांगलंच ठाऊक आहे तुम्हाला. म्हणून आश्वासनांच्या ठिबकवर तुम्ही जगवता आम्हाला, म्हणून आश्वासनांच्या ठिबकवर तुम्ही जगवता आम्हाला. पण सावधान, आता पिकवायचं नाही, पण सावधान, आता पिकवायचं नाही, पिकवलं तर विकायचं नाही, हा ठराव आम्ही केला आहे.